चल बाई, देवपूजा वगैरे झाली, फरशी पुसून घेतली. हां, थोडा वेळ म्हटलं आता बेडरूमची सफाई पण झाली. हां, बघ ना कोयल किती आठवणीची पक्की आहे, एक फोन नाही केला मला गेली तर. करून पाहते कोयलला फोन, मग स्वयंपाकाला जाणार. हां, आधी फोन करते कोयललाच. हां बोला ताई, हां बोला ना. हॅलो, का गं कोयल, किती आहे गं? एक कॉल नाही काही नाही ताईला. हां, गेली ते विसरूनच गेली, आई वडिलांच्या माहेरी गेली तर बाप्पा. हां, सासरच्या लोकांना विसरली की काय? नाही गं ताई, मला टाईमच नाही गं ताई. हां, मी किती विचार करते तुम्हाला कॉल करायचा आहे, कॉल करायचा आहे. आता बघा ना, मैत्रिणीशी भेटणं, हां, आणि कोणत्या काकू वगैरे येतात त्यांच्याशी बोलणं, आणि त्याच्यामध्ये कधी टाईम निघून जातो ताई, कधी माहीतच पडत नाही. आता कसं गावामध्ये त्या मावशी चाय प्यायला बोलावतात, त्या त्या चाय प्यायला बोलावतात, मग सगळ्यांच्या घरी जाणं येणं करणं, तर पूर्ण दिवस कुठे निघतो काहीच मला माहीत नाही पडत. <laughs> सॉरी गं ताई. हां नाही, मी तुम्हाला कॉल करणार होती, आज शपथ मी सांगते, मी तुम्हाला दुपारी कॉलच करणार होती. बरं बरं माय, हां दुपारी तर आठवण येणार होती ताईची तुले. हो माय कोयल, काहीच गमत नाही हो बाई मले. हां बाई, कामही मला भारी चालले कोयल, नाही तर तू होती ना बाई, तर तू आधी काही कामं नाही केले का मी? पण तू आली ताईपासून मी पण आयदी झाली बरं कोयल. हां, तू खूप मला हातभर लावते, तर मी तुझ्यावर खूप डिपेंडंट झाली होती बरं. हो ना ताई, मला आता मला 3 दिवस होता येऊन इथे. हां, मला आता घरची आठवण येते इतके लवकरच. हां, मला वाटलं 2 दिवस की मला खूप मजा येईल माझ्या घरी, पण आता कसं मला आपल्या घरचीच आठवण येत आहे. हो बाई, ते जास्त काळ टिकायचं नसतं ना. हां, आता माहेरी राहिली ना तू, 2-3 दिवस भेटी गाठी केल्या सर्वांच्या. हां, मग आता येऊन जा लवकर. हो ना, पाहते ना मी परवाच्या दिवशी येऊन जाते मग. आता कसं माझ्या काकू गिकूच्या घरी पाहुणचार वगैरे आहे. हां, रितेश येते ना मला घ्यायला मग. हो, त्याला फोन करशील ना मग, कधी पाठवायचं आहे तर, हां कधी यायचं आहे तर फोन करून घेशील रितेशला. हो ना ताई, मग मी त्यांना उद्या बोलावून घेते, मग त्यांना पण राहावं लागेल नाही तर पाहुणचार वगैरे माझ्या काकूच्या घरी. हां, पाहुणचार वगैरे करू आम्ही, मग परवाच्या दिवशी आम्ही निघून जाऊ इथून. हो हो, चल बाई, ठीक आहे ना मग कोयल. हां ये मग. आता बघ बाई, आज आम्हाला बारशाला पण जाणं आहे, तर आता पटपट कामं आटपून घ्या लागतील. हां, ते पुष्पा काकू आहे ना, तर तिच्या नाताचं बारसं आहे ना, तिथं आपल्या पुऱ्या घराला बोलावलेलं आहे. हो का ताई, सर्व चालले का? हो माय, सर्वच चाललो आम्ही. अनिता, हां अनिता, येतं का नाही वा इकडं माय? किती वर्षी चायची वाट पाहू मी. बापरे, आत्याचा बुलावा आला ताई तुम्हाला. तुला तर माहीत आहे, आत्याला ओरडा आणि आरडा करायची आदतच पडलेली आहे. मी काय एवढं माइंड नाही करत आता, कला करत बस बिचारे. आता आता चाय दिला बरं मी थोडा वेळ पहिले, अर्धा एक घंटा झाला फक्त, आता पुन्हा चाय द्या. आता किती कामं बाकी आहेत माझे, मला स्वयंपाक वगैरे करून बारशाला जायचं आहे, तिकडून मागे लागेल बुडी माया की तयारी केली नाही का अजून बारशाला जाण्याची. चल मग कोयल ठेवते मी. हां हो हो ताई, ठेवा ठेवा, हां करा कामं, नाही तर आता अजून बोलतील. येतेच मी. हां ताई. हो हो कोयल ठेवते. हां पाहिलं, अशा असं अगदी जेठानी म्हटलं. हां, त्या डोक्यात चोवून ठेवलं वाटते, समोर समोर करत असेल तिच्या कामं. हां, 2 दिवस ना पोरीला सट नाही घेत राहिली. आला पण तिकून. हां, काही येतं नाही कोयल, वा रे वा.
अगं नाही गं आई, तसं नाही आहे. हां, त्यांनी माझं असं हालचाल विचारायला फोन केला. आता मी आली, फोनच नाही केला मी ताईला. त्या ताई तशा नाहीत बरं आई. हां, मला तर त्यांनी स्टार्टिंगला कामच नाही करू दिलं काही. मग मीच म्हटलं, ताई मला करू द्या. ते म्हणतात, नाही नाही कोयल, बस ना, तू पाहून तर घे, समजून तर घे. हां, घरामध्ये कसं वावरावं लागते. हां, त्या ताई तशा नाही आहेत बरं आई, खूप छान आहेत माझ्या ताई. हां, खूप चांगल्या आहेत माझी जेठानी, खूप चांगली.
हो माय, तशाच असतात त्या, चोपडे चोपडेपणा करतात. त्यांनी वाटते काम लाईनी आहे तर काम करून घ्या, मला सगळं समजते.
लता, काय कान भरवली पोरीचे? जाऊ दे ना. हा, त्या दोघी चांगल्या राहतात म्हणते बहिणीसारख्या. तू काय तर चिंगारी टाकू राहिली बा? हा, रिकामे.
तुम्ही चुप बसावं, तुम्हाला नाही माहीत म्हटलं. मी घरात राहू ना, मी काय राहील नाही देरा जेठानीत नाही. हां, जेठानीला काम करून घेतात आपल्या ऐकून, हुशार असतात त्या.
नाही ना गं आई, तू जास्त काळजी नको करू गं बाई माझी तू. हां, तुझी मुलगी हा मी, तू जास्त ओव्हर काळजी करते बाई माझी. हां, एवढी काळजी नको करू बरं. मला समजते बाई काय करायचं आहे काय नाही. आणि तू टेन्शन घेऊ नको आई, काही टेन्शन नको घेऊ माझं. त्या ताई खूप चांगल्या आहे, आम्ही खूप छान राहतो. हां, माझ्या मोठ्या बहीणसारख्याच आहेत त्या, त्यांना काही नको म्हणू गं बाई, प्लीज I.
पाहिजे मलाच फोन करशील तू, आई हे असे करेली पाय आता त्याचे ढोंगरे आता नाही दिसतील तुले. जाऊ दे, हां, 6 महिने जाऊ दे, मग तुला माहीत पडेल कशा असतात जेठाने तर.
<laughs> हो ठीक आहे, मग मी तुला कॉल करेल, मला सांगशील मग तू कशा असतं, तुला विचारेल मी का गाई तू बरोबर बोलली. 6 महिन्यानं 7 महिन्यानं फोन करेल मी तुला, मग तुझी ॲडवाईस देशील मला, हां, काय करू म्हणून मी.
हा बरं, जमलं ना मग लताबाई आता. आता चुप बसा तुम्ही.
हे दोघं बापले का माय ऐकतच नाही माय. यांना वाटते दुनियात लय लोक चांगले आहेत, पण यांना माहीतच नाही की किती खराब दुनिया आहे. यांना वाटते हे चांगले तर दुनिया चांगली.
काय चालू आहे व मायलेकीच्या गोष्टी बापा? अरे शांता काकू, या ना या ना. काही नाही, आमच्या अशाच गोष्टी चालू आहेत, काही नाही अशा विशेष काही नाही आहेत काकू. हां, झालं का भाऊजी चाय पाणी? हां.
हा, हो जी वहिनी, झालं ना चाय पाणी? या ना या ना, बसा ना.
नाही बापा, बसायला नाही आली मी, आलती कोयल संग बोलायले. म्हटलं कोयले चाय प्यायला नेतो, हां, पाहुणचाराचं पाहिन मग. हां, पाहुणा आला की मग दोघांना सोबतच करीन पाहुणचार. हां, पोरगी म्हणे काकू ना चाय प्यायली नाही बोलावलं बापा मला, म्हणून आली, म्हटलं कोयल चाय प्यायला चाल म्हणून. काकू, चाय तुम्ही आताच पेली हो? मग काय होते, काही नाही होत, चाल म्हटलं. चाय नाही तर मग कॉफी बनवतो. कॉफी पिते का? नाही बाबा, कॉफी नाही आवडत मला. हां, चायच पिते मग काकू. चाल ना मग आता त्या भावजानं चाय गी मांडला आणि कोयले घेऊन या म्हणे चाय प्यायसाठी. आणि ते हे पोहे केले, पोहे खाजो. चाय नाही खा वाटलं तर पोहे खाजो माय. चाल मग. हां, हो हो काकू हो. आणि पाहुणा काही राहिला मग कोयल? हां, आता मला साडी गिडी घ्यायला लागेल माहिती तुले. हां, त्या मर्जीचीच घेतो बाई, मी आणली नाही बाई साडी. मी म्हटलं पोरीला आजकाल कशा साड्या पसंत येतात कशा नाही. कोयलले आणि पाहुण्याला संग घेऊन जाईल, यांच्या मनात साड्या घेऊन येतो आणि पाहुण्याला ड्रेस घ्यायला लागेल ना, पहिली आखाडी येतो.
काय लिव माय एवढं काही नको करू शांताबाई, साडी घेऊन घे आणि बस. आणि ब्लाऊज पीस नाही तर ब्लाऊज पीस दिला चालते माय, काय साडी घ्यायला लागते व?
काही बोलते का हो माय, माय लेक बाहेन बाई गावाची. हां, साडी तर घ्यायच लागेल, पाहुण्याला ड्रेस घेस घ्या लागेल.
का हो, पाहुण्याला काही बोलावं राहिली मग? हां, आता काही बोलावू नको 4-5 दिवस. हां, 4-5 दिवस राही माय, मग बोलावं पाहुण्याले. पाहुणाले काही करून जायची ले.
नाही ग आई, मी नाही बाई 4-5 दिवस नाही राहत अजून, मी उद्याच बोलावते पाहुण्याले. हां, परवा चालले जाते बाई मी, कारण की माझ्या घरी पण खूप कामं पडलेले आहेत ना. हां, ते माझी आम्ही देराण्या जेठाण्या दोन आहेत घरी माझ्या, पण बाई ते ताई माझ्या मोठ्या जेठाणीले मनवी जेठाणी काहीच हातभार लावत नाही म्हणते, तर आता मग मला जावंच लागेल.
हा लता, मग चाल ना तू बी. हा, तुझे झालं असेल ना सकाळचे कामं गिमं सर्व. चल मग, थोड्या दोन गोष्टी बी होतात. पोहे गिहे बनवले ज्योतीनं. हा, ज्योती म्हणे आईली बा आवाज देऊन देता म्हणे, आईचे कामं झाले असतील तर आई पण येतील म्हणे.
हो माई, कामं गिमं तर झाले बाई माई. हा, चाय पाणी झालं, भांडे गिंडे घासून घेतले माय नाश्त्याचे. कामं तर आहे नाही माय. आणि माय कोयलने सकाळीच लवकर आंघोळ करून घेतली बाई.
आई माय, हा, कोयलनं आंघोळी करून घेतली. हो माय, तयार झाली कोयल तर.
तिला म्हटलं मी झोप म्हटलं थोड्या वेळ, आता तिथं गेल्यावर काय तर झोप होते बाई. हां, पण नाही, माई पोरगी पटकन उठून तयारी झाली बाई. माय पहिले आंघोळ झाली.
हो, मला आधी नव्हती आदत अशी आई, पण तिथे गेली ना मी माझ्या सासरी, तिथे आदतच लागली मला. नाही तर मला दिवस करमत नाही आई. हां, सकाळी 6ला आंघोळ नाही झाली ना तर काहीच करमत नाही. हां, माझ्या ते जेठाणीने आदत लावली मला हे. हां, खूप चांगली आहे माझी जेठाणी, त्यांनीच आदत लावून दिली ताईनी मला, सकाळीच उठणे, आंघोळ करणे, देवपूजा करणे. हां, आधी काही एवढा आटप होता मला कामांचा. हां, त्यांच्यामुळे खूप आटप आलेला आहे मला कामांचा. हो का हो माय? हां, चांगली आदत आहे पण कोयल. हां, सकाळीच उठणं बाई, आंघोळ करणं, देवपूजा करणं. हां, सुनवाई राहिले असंच राहायला पाहिजेत सुनवाऱ्यांना.
काय जेठानी जेठानी जेठानीच करत राहते माय. इले माहीत नाही जेठानीचा दणका कसा आहे. या पोरीले कसं समजून सांगू कसंच नाही, मी काही समजत नाही बाई मला. हां, जेठानी अशी, माई जेठानी तशी, माई ताई अशी, माई फलानी अशी. हां, काय माई 4 दिवसाची चांदणी आहे ते कसं सांगू इले. हां, थांब आता मी जातो ना शांताबाईच्या घरी हिच्या संग. इथं दोन तीन बाया मिळून हिचे कान भरतो मी आता. हां, इले शिकवाच लागेल मला चांगलं जेठानीबद्दल, नाही तर त्या जेठानी मा पोरीले नोकरानी बनवून ठेवीन बाई. हां, ते कामं सांगत जाईल. कसा फोन केला पाहिजे तिनं आज काही येऊ राहिली म्हणून, म्हणजे कामं नाही येऊ राहिली तिच्या इकडून आता झाले ना ऐदी. हां, म्हणून राहील चांगली. बाई मला खूप आळस झाला बाई कोयल. याचा मतलब माझ्या पोरीला सगळे कामं करायला लावते तिची जेठानी.
हा, चला ना जी भाऊजी, तुम्ही चला मग आता. कोयली येऊ राहिली, कोयली नाही आहे मी तर लता येऊ राहिली, मग तुम्हीच काय थांबता घरी, तुम्ही चला ना.
नाही नाही बहिणी, तुम्ही जा. हा, दोघी माईले घेऊन जा, चाय नाश्ता करू द्या. मी चाललो, मला वावरात काम आहे आज अर्जंट, डवरी आहेत आपली, तर आज जातो मी तिकडं. म्हणून काही काम झालंच नाही ना इतके दिवस, काहीच काम झालं नाही वावराचं. तिकडे गेलतो ना मी, ते सातबारात नाव टाकायचे होते आपल्या. हा हिस्सा भेटला तर तिकडे गेलतो बा, तर 4-5 दिवस तिकडे मोडले. आता आपल्या इकडच्या वावराचंही पाहायला लागेल ना काही ना काही.
हो हो बापा भाऊजी, ते लय महत्त्वाचं काम आहे, करा मग तुम्ही ते. हां, चला मग बाई कोयल आणि चला लता.
मग काय काम करा कोयलचे बाबा, आता आम्ही जातो पहिले समोर, तर तुम्ही कुलूप गिलूप लावून जा म्हटलं बापा, नाही तर खुले सोडसान दरवाजे. हां, आणि चाबी म्हटलं शांताबाईच्या घरी आणून देजा मला, तिथंच बसेल आम्ही.
हो हो, मी कुलूप कुलूप लावतो. हा, आणि चाबी आणून देतो शांताबाईच्या घरी.
हो हो, चालू शांताबाई आता. का बा शांताबाई, कोयलच्या अंगावर म्हटलं कोणताही कलर आता चांगला दिसते बाई. पाय किती उठून दिसायला हिरवा कलर पोरीच्या अंगावर. हां, किती सुंदर दिसायली ना.
हो ना माई, रस्त्याने आलो आपण, झपा झपा पाण्याने जोडलं बाई. हां, घरी येलो ओलगट झालो आपण. कोयलची साडी लयच पतली होती बाई, बातच ओली झाली ती. हां, पाय बरं, आता हिची साडी किती सुंदर वाटली हिच्या अंगावर. हां, हिची ज्योतीची साडी खुलली पण बाई, खरंच हिरवागार कलर आहे साडीचा. हां, खुलून दिसायला पाहिजे हिच्या अंगावर, कोयलच्या अंगावर. हो ना काकू, आपण घरी येईपर्यंत ओलं पण झालं पूर्ण. आणि ती साडी शिफॉनची होती ना, ती पूर्ण ओलीगट झाली लगेच, थोड्याशा पाण्यानेच ओली होऊन गेली. शांताबाई वा, हा शांताबाई, काय म्हणून राहिली वा गीता? आई माय, का वा गीताबाई, शांताबाईच्या घरी पाहुणे आले वाटते माय. कोण आहे माय बाई बसले सोफ्यावर? सांगू बाई, भलत्याच टायमावर आलो माय आपण. हां, आता चांगले नाही वाटत शांताबाई समोर म्हणाले. काय म्हणून राहिली ती वा गीता?
माहीतच नाही, माहीत घरी पाहुणे आले वाटते. अहो पाहुणे नाही ना माय, कोयल आहे ना. आई माय, कोयल काही आली का? काकू मी परवा दिवशीच आली ना. सांगो माय, लहान झाली म्हटलं पोरगी परवा दिवशी आली आणि या गीता काकूला माहीतच नाही. लहान झाली ना माहिती का बोला ते लहान झाली ती सांगितली नाही मला पोरगी आली म्हणून.
अहो बिचारे कायचा पाय आहे माझ्या घरी, याच्या इथं जाय त्याच्या इथं जाय, घरातले कामं गिमं करणं बाईन कुठे जायला टाईम भेटते हो मला. आता पोरगी आली माय, काय करून काय नाही असं वाटते मला.
अहो माहिती हाल नाही हो बाई. हां गीताबाई सर्वांचं तसंच आहे म्हटलं. पोरगी आली घरी तसं वाटते काय करा, शेव्या चारा का भाकरी चारा का गुलाबजामुन चारा असं वाटते माय. असं वाटते दुनियाचा घास द्यावा आपल्या पोरीले खायले असं वाटते बिचारे. हो ना माय, मग नाही तर काय. हां सासरी गेली की गेली बाई पोरगी, लवकर येत असतं नाही आपल्या घरी. हो बाई ना, नवीन नवीन लग्न असते माई तोपर्यंत आठवण येते पोरीले बी आपली. मग एक बार जुनं झालं की झालं. बाई कोयल आता मला माहीत पडलं तू आली. बाई पाहुणचार आली जर पाहुण्याला घेऊन, पाहुणा काही येऊ राहिला मग? काकू ते उद्या येऊ राहिले उद्या. आता इकडचा सटकन चाय झाला की चाल मा संग माघारी चाय पे. हां आणि मग पाहुणचाराला येशील बाई तू, पाहुणचार केल्याशिवाय जाऊ देणार नाही मी. मला साडी घ्यायला लागेल बाई तुले, पाहुण्याला ड्रेस घ्यायला लागेल.
कशाले हो माय एवढं करता, जाऊ द्या ना. हां शांताबाई घेऊन राहिली, मी घेऊन राहिली, पुरं गाव घेता का?
मग नाही तर काय माय, माणूस की कायले म्हणतात मग, लेक बाई त्या गावाची. हां ती पोरगी काय माई पोरगी काय एकच आहे. तुम्ही करा माय गोष्टी. ते पाहुणीन पोरगी येऊन बसली, या मा सुनीचा काय पाहतच नाही, चाय नाही आणले अजून पोहे नाही आणले. तुम्ही बसा बरं माय, मी पाहतो सुनील माय. ज्योते, हा ज्योते काही आणतो का बिचारे, केलं नाही का अजून चहा आणि पोहे? हो आई केला, चाय केला, पोहे बनतच आहे, बस घेऊन आली मी.
गीताबाई या कोयले तुला दोन ज्ञानाच्या गोष्टी सांग माय. हां निरा म्हटलं बाई त्या जेठाणीचेच गुणगान काय राहते बाई. आता त्यांना माहीत आहे का हां किती प्रपंच खेळतात जेठाने, कोणाची जेठाणी चांगली आहे, आपल्या कोणत्या जेठाण्या चांगल्या होत्या म्हटलं माय. हां पुरं काम करायला होते मा पोरीला ते जेठाणी. फोन आला माहिती तिचा आज मला, मा पोरीले म्हणे काही येऊ राहिली म्हणे. सांग 2 दिवस झाले नाही मा पोरीले यायले, फोन आला तिसऱ्या दिवशी काही येऊ राहिली हो म्हणे माय कोयल बाई कामानी होत म्हणे, आता त्यामुळे म्हणे माय मी ऐदी झाली म्हणे, अशी म्हणून राहिली ती.
सांगू बाई ना, हां 2 दिवस झाले तर फोन याला जेठाणीचा, काही येऊ राहिली म्हणून. वा रे वा, सासू बनते काय, पोरीला सांगा लागेल माय समजून, नाही तर पोरीच्याच मागं लागतील कामं कर कामं कर. हे पोरगी आपली बैलासारखी कामं करत राहील.
हो ना माय, सांग ना दोन गोष्टी बाई समजून.
बाई कोयल ती माय बरोबर म्हणून राहिली, ह्या जेठाण्या काय चांगल्या नसतात म्हटलं, गोल बडून कामं काढतात, त्याचं गोड गोड बोलीन आणि त्या उरावर सगळे कामं टाकून देईन. करायचं नाहीत बाई, जे आपलं आहे ते करायचं. हां तिने बोलावलं इकडं इकडे वा, तर म्हणायचं मी काऊन येऊ, तुम्ही या ना इकडं.
तेच सांगते या पुरीले. हां माझी जेठाणी काय किती रगेल होती तिला माहिती आहे ना, मी आला काऊन निघाली त्याच कारणाने निघाली. हां निरा मला दाबून पाय, निरा मला दाबून पाय म्हटलं. हां तुला आणून तिथं पाहिलं नाही का? हां ती मोठी आई कशी होती तर?
हो आई बरोबर आहे, पण पाचही बोटं सारखे असतात का हाताचे? सगळे वेगळे वेगळे बोटं आहेत ना, त्यात आई खूप चांगले आहेत.
सांग बरं बाई कोणत्या जमान्यात राहिली पोरगी म्हटलं, चांगलीच आहे म्हणते ते, चांगलीच आहे म्हणते ते. हां आता 1.25 महिना झाला नाही लग्नाला, तिनं काय पाहिलं तिचं, चांगली आहे चांगली आहे करत राहते. इले ते सांगा समजतच नाही विचारिले. सांगा बरं बाय तुम्ही मिळून थोडंसं गेले.
आता नाही कोण कोणाला समजू राहिलं व काय समजवायचं आहे?
बाई ना शांताबाई तू सांग बरं, तू तरी ऐकीन माय, आम्ही ते समजून सांगू राहिले कोयलले. अहो बाई ना हिच्या म्हटलं जेठाणीचा फोन आलता आज. हां म्हणे कोयल तू कधी येऊ राहिली सांग, मा पोरीले 2 दिवस झाले नाही आले आणि तिला फिकरी पडली काही येऊ राहिली. हां माई पोरीला नोकरी नाही आहे का, तिच्या मागं पुढे घुमीन. त्या कोयले ते दोन गोष्टी सांगू राहिली माय. हां की म्हटलं बाई जेठाणी संग जेठाणीसारखा व्यवहार करा, हां तिला बहीण नाही म्हणा, हां बहीण बनते कोण जेठाणी. हां सांग बरं हिला थोड्या दोन गोष्टी समजून शांताबाई. हां मा पोरीला दिवसभर काम करायला लावते आणि म्हणून राहील सादरी. हां म्हणते की बाई मी लई ऐदी झाली म्हणते, पहिले कामं करू म्हणते मी, पण जाईपासून तू आली ना म्हणते माय, आता मला आळस आला म्हणते बाई, त्याशिवाय कामं सुचत नाहीत.
अगं आई, त्यांचं म्हणणं तसं नव्हतं ताईचं. ताईचं म्हणणं होतं तू असली तर कामं थोडे पटापट होतात म्हणते. आता ती माझी मधली जी माझी जे मधली जेठाणी आहे ना, तर ते त्या कशी आहे, ती खूप ऐदी आहे. हां, ती कामच करत नाही, दिल्लीहून आलेली आहे, तिच्या घरी पूर्ण मेड नोकरानी होत्या, तर ती हात काढते. आता सर्व त्या ताईवरती आलेलं आहे, तर म्हणून तर ताई मला अशा म्हणत होत्या की का गं आपण दोघी असतो तर पटापट कामं होतात.
तर बाई ना ते हुशार आहे, ते हुशार आहे म्हटलं दिल्लीवाली, खरंच हुशार आहे ते. हां, दिल्लीची किल्ली लावून जाईन ते तुम्हाला, ते हुशार आहे ते पोरगी बरोबर. हां, तिला समजते, पुढे पुढे केलं तर ते आपला जीव घेतात. हां, ते हुशार आहे, तू आहेस गापल कोयल एक नंबरची.
हो बहिणा कोयल, हां नादी नको लागत जाऊ माय, सासू जेठानी काही सगळ्या नसतात त्या आपल्या. आता बहिणा आमच्या आम्हाला पाहिजे ना, आम्हाला संसार करून किती वर्ष राहिले. हां, अशीच थोडी अर्धी उमर निघाली आमची बेटा. आम्ही तर तेच सांगू राहिले तुला समजून की त्या जेठाण्यांचं ऐकत नका जाऊ, एक नंबर बदमाश असतात त्या. हां, कामचोर, त्यांना लय कामं केले मग सासवाच्या हाताखाली, तर आता काढतील कोणाला भडास. हां, देराण्यावर, त्यांना देराण्यानंच कामं करावं सगळे आमचे. हां, ते पर्सनल कामही सांगतील तुले, कपडे धु गोड बोलून. सासू कशी सासू उम्मट बोलते, हां पण ते बोलू बोलली बाई उम्मट. हां, सासू सासू असते, पण हे जेठानीचं काय, ते सुनच आहे ना, आपण असंच म्हणा बाप्पा तुम्ही तर सुना मी सुना, मग काम मला काय सांगू राहिले, तुम्ही करा ना तुमची कामं, असं म्हणा. सांग माय, हां किती चांगलं शिक्षण दिलं ह्या बाया.
हां, हे पाय गीता काकू पाय किती चांगलं समजून सांगू राहिली, आणि ते बुच्ची काकू बी किती चांगलं दोन गोष्टी समजून सांगू राहिल्या तुले. हां, समजलं ना बाई कोयल, तुला आम्ही काय पागल दिसू राहिलो का, समजून सांगू राहिलो एवढं तुले.
हो बाई कोयल, आता मी राहून आहे ना माय, हां मी राहून ना देरान जेठाण्याच्या परिवारात राहून होती ना, त्या काय करतात म्हटलं आपल्याला कामं सांगतात. हां, आणि जोपर्यंत एकात आहेत ना पैसे अदले गिदले दाबून दाबून ठेवून देतात. हां, मग आपलं लग्न निघालं की आपल्याला काहीच नसते, भांडे गिंडे सगळे जपून जप्त करून घेतात त्या, ते हुशार असतात त्या जेठाण्या. हो आई आणि काकू तुम्ही बरोबर बोलत आहे. हां, मी असं नाही म्हणत आहे की सर्वच जेठाण्या चांगल्या असतात, पण माझी जी जेठाणी आहे ना, मी ओळखलेलं आहे त्यांना, खूप साधी सिंपल आहे आणि खूप चांगली आहे, खूप काळजी घेते माझी पण. हां, त्यांच्यामुळेच मी तिथे मला म्हणजे वावरायला आणि नांदायला खूप इझी झालं. खूप चांगल्या आहेत त्या ताई, त्या ताई अशा नाही आहेत.
आता शांताबाई सांग बरं दोन गोष्टी समजून ज्ञानाच्या इले.
अहो बहिणा लता, तुला काय ज्ञानाची गोष्टी सांग, तिला काय सांगू ज्ञानाच्या गोष्टी, तुला सांगतो ज्ञानाच्या गोष्टी. ते पोरगी बरोबर बोलू राहिली. हां, काहून दिले अंगावर लावून दिली वा लता, आणि का गीता तू बी तशीच रिकामी. आता माय शांताबाई खरंच तर बोलू राहिलो आम्ही, जेठाना नसतात का अशा? आता माय ते पोरी काय अज्ञान आहे का? हां, शिकेल सवरेल पोरी, ग्रॅज्युएट पोरगी आहे ते. हां, तिला काय संसार सांगा लागते का आपल्याला, कसे लोक आहेत काय नाही? हां, ते काय समजत नाही का त्या पोरीले? ते पोरगी म्हणून राहिली ना की नाही माझी जेठाणी चांगली आहे, मग काय निराला लता भादरते बाई म्हणता म्हणतात नाही. हां, पोरीच्या घरात आग लावलेली का हो तू लता?
आता माय कशी बोल राहिलो शांताबाई, मी काय आग लावी ना माय मा पोरीच्या परिवारामध्ये, फक्त मी तिला सांगू राहिली की तू या फायदा नाही उचलला पाहिजे कोणा.
हो माय शांताबाई, मग नाही तर काय. अव म्या डोक्याचे ते म्हणून राहील ना बहिणीसारखी आहे माया ते जेठानी, आणि ते बाई शिकेल सवेल पोरगी, तिला काय समजत नाही का कोण आपल्या संग कसं वागते, कोण आपल्या संग कसं वागते. बाई देराण्या जेठाण्या मिळून राहिलं तर घर बांधून राहते. हां, आता हे बी अलग अलग पाहिन, ते बी अलग अलग पाहिन, ते तिसरी आहे तेही अलग अलग पाहिन, त्यात सुनांचीच एकटा राहीन नाही, ते सासू यांचा फायदा नाही उचले.
अशांत माझ्या घर तुट्टी आहे. असं ज्ञान द्यावं नाही पोरीले, समजलं ना लता? हो, मी पण ते सांगायचा प्रयत्न करते आईला. मी काही अज्ञान नाही आहे. हां, एज्युकेटेड मुलगी आहे, ग्रॅज्युएट आहे. मला समाजाचं ज्ञान आलेलं आहे, कोण कसं वावरते, कोण कसं वावरते आणि त्याचप्रकारे मी त्याच्याना जबाब पण देऊ शकते. आईला ते सांगायचा प्रयत्न करते. आई, तू बरोबर आहे. हां, तू माझ्याबद्दल विचार करतो, तू काही गलत विचार नाही आहे तुझे, तू माझी काळजी करतो. काळजी करणं ठीक आहे, पण अशी ओव्हर काळजी नका करू. मला पण समजते ना, हां, कोण कसं आहे तू त्यातला. आता तू माझ्याबद्दल चिंता नको करू की मला ज्ञान येणार का नाही. मला ज्ञान आलेलं आहे, कोण कसं आहे मी त्याला ओळखू शकते. तू काहीच काळजी नको करू. हो माय, आता आता ती पोरगी म्हणून राहिली बाई तर बरोबर म्हणून राहिली असेल. हां, कोयले बी ज्ञान आलं असेल ना माय संसाराचं. हां, मग ते म्हणून राहिली ना तिची जेठाणी चांगली आहे तर चांगलीच असेल माय. मग ठीक आहे हो माय. हां, तू अज्ञान नाही आहे पोरी, तुला जसं वाटते माय तशी राह.
आता मला गलत नका समजू बाया हो की मी तुम्हाला वाटत असेल मा पोरीच्या जिंदगीत आग लावलेली का संसारात आग लावलेली. नाही बाई, फक्त मला काळजी होती मा पोरीची. म्हटलं मा पोरीचा कोणा फायदा नाही उचला हां जेठाण्यांना मिळून, म्हणून बोलली बाई मी अशी. हां कोयल, पण नाही ना माहिती जेठाणी अशी नाही आहे ना. ठीक आहे मग माय, ते त्या संग चांगली राहते ना बाई, मग तू हिच्या संग चांगलीच राहत जाय.
हो आई, तू निश्चित निश्चित राहा. हां, असं काहीच मला जबरदस्ती करत नाही ते कामाची. आम्ही मिळून जुळून कामं करून चांगल्या राहतो.
चल मग माय, अशाच खुश राहा तुम्ही. हां, सगळ्या जाव जेठाण्या मिळून राहा.
आता झालं असेल भाषण तर चाय घी प्या, नाश्ता गिष्टा करू त्याच्या पोरीले. आणि का वा गीता तू आली, बुचे तू आली, तुम्ही चाय नाश्ता करून जा. आता चाय घ्या आणि मी पोहे आणते गरम गरम. मी चाय देतो माझ्या सगळ्यांनी, तू जाय पोहे घेऊन ये. हो आई, पोहे आणते मी. घ्या हो माय, चाय घ्या. हो हो, दे बा माय शांताबाई, मला दे कपभर चाय. कोयले दे पहिले, पाहुणे नाही माहिती, पहिले दिले दे, मग आम्ही पिऊ. लय पाणी चालवेन माय.